ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कोल्हापूर सकल मराठा समाजाच्या बैठकीत मुंबईला मोठ्या संख्येने जाण्याचा ठराव. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी 20 जानेवारी रोजी मुंबईमध्ये होणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर नियोजनासाठी सकल मराठा समाजाची बैठक पार पडली. यामध्ये विविध मुद्द्यांवर चर्चा होऊन मोठ्या संख्येने मुंबईला जाण्याचा ठराव करण्यात आला.
मराठा आरक्षणासाठी मराठा नेते मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा आमरण उपोषण करणार आहेत. 24 डिसेंबर ही राज्य शासनाने दिलेली तारीख पुढे गेल्यानंतर त्यांनी आता मुंबईतील आझाद मैदान या ठिकाणी आंदोलनाचा इशारा दिला. येत्या 20 जानेवारी रोजी संपूर्ण महाराष्ट्रातून मोठ्या संख्येनं मराठा बांधव यासाठी मुंबईत दाखल होणार आहेत. या पार्श्वभूमीवर कोल्हापूर सकल मराठा समाजाची आज बैठक पार पडली. या आंदोलनात सहभागी होण्यासाठीचे करावे लागणारे नियोजन, खाण्यापिण्याचे साहित्य, राहण्याची व्यवस्था अशा विविध मुद्द्यांवर चर्चा झाली. या सगळ्यात मोठ्या संख्येने मुंबईत धडकण्याचा निर्णय झाल्याची माहिती बाबा इंदुलकर यांनी दिली. येत्या रविवारी भाजप आणि त्याच्या मित्र पक्षाची म्हणजेच महायुतीची बैठक कोल्हापूरमध्ये आयोजित करण्यात आली आहे. जर महायुती नेत्यांना मराठा आरक्षण महत्त्वाचा प्रश्न वाटतोय तर या बैठकीत सर्वांनी हात वर करून मराठा आरक्षणाची घोषणा करावी, असं खुलं आव्हान त्यांनी दिलं आहे. या बैठकीस वसंतराव मुळीक, बाबा पार्टे, दिलीप देसाई, शाहीर दिलीप सावंत, सागर धनवडे, उदय लाड, रुपेश पाटील, गुरुप्रसाद धनवडे यांच्यासह मोठ्या संख्येने सकल मराठा समाज पदाधिकारी, मराठा बांधव उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.